तिसऱ्या टप्प्यातील नगरपालिका निवडणुकांना आज सुरुवात होणार आहे. नांदेड जिल्ह्यातल्या 9 नगरपालिका आणि 2 नगरपंचायतींसाठी आज मतदान होईल. तर औरंगाबादमध्ये 4 नगरपालिकांसाठी आज मतदान होणार आहे. भंडारा जिल्ह्यात 4 नगरपालिका आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या 2 नगरपालिकेच्या निवडणुका आज होणार आहेत. मतदानाच्या एक दिवस आधीच्या संध्याकाळी लक्ष्मी येते, त्या लक्ष्मीचं स्वागत करा असं वादग्रस्त वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केलंय. आपण फक्त लक्ष्मीचं स्वागत करा असं बोललो असून लक्ष्मीचा स्वीकार करा असं म्हटलं नसल्याचं दानवेंनी स्पष्ट केलंय. भाजपची वाढलेली ताकद आणि भाजपचं मुंबई विकासासाठीचं विजन शिवसेनेला मान्य असेल तरच पालिकेत युती होईल असं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलंय. महापालिकेचं बजेट अवाढव्य असूनही काहीच कामं होत नाहीयेत असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेच्या कारभारावर टीका केली. गेली 25 वर्ष शिवसेनेबरोबर राहिल्यावर शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न भाजपनं केला, मात्र शिवसेना आग आहे, आगीशी खेळ केला तर जळून खाक व्हाल असा इशारा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलाय. यावेळी सुब्रमण्यम स्वामी यांनी शिवसेनेमुळेच मुंबई सुरक्षित असल्याचं म्हटलंय. मैदानातील हेलिपॅडला विरोध केल्यानं कल्याणचा क्रिकेटर प्रणव धनावडेला पोलिसांकडून झालेले मारहाण प्रकरणी प्रकाश जावडेकर यांनी प्रणवची पाठराखण केली आहे. मी कल्याणच्या कार्यक्रमाला हेलिकॉप्टरनं नाही तर कारनं जाईन, मैदानावर हेलिपॅड योग्य नाही, तसंच प्रणव धनावडेचं म्हणणं योग्य आहे असंही जावडेकरांनी म्हटलंय. लोढा समितीच्या शिफारसीनंतर शरद पवार यांनी मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. क्रिकेट संघटनेमध्ये 70 पेक्षा जास्त वय असलेली व्यक्ती राहू नये अशी शिफारस लोढा समितीनं सर्वोच्च न्यायालयात केली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे दुःख झालं असं शरद पवार यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधान मोदींवर जोरदार टीका केली आहे. मोदी इंदिरा गांधींना दोष द्यायला निघालेत. इंदिरा गांधींच्या सरकारनंतर एनडीएचं सरकार आलं, मग त्यावेळी नोटबंदीचा निर्णय का घेतला नाही असा सवाल पवारांनी मोदींना केलाय. पेटीएममध्ये 40% वाटा हा चिनी कंपनी अलिबाबाचा आहे, त्यामुळे पेटीएमचा आग्रह म्हणजे विदेशी कंपन्यांना फायदा पोहोचवण्याचा घाट असल्याचं चव्हाण यांनी म्हटलंय. तसंच भाजपचा निवडणूक खर्च डेबिट किंवा क्रेडिट कार्डद्वारे पैसे काढून भागवला का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. अशोक चव्हाण हे स्वतः भ्रष्टाचारी आहेत म्हणूनच त्यांना मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं होतं अशा जहाल शब्दात माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नांदेडमध्ये चव्हाणांवर टीका केली आहे. आम्ही खोलात शिरलो तर तुम्हाला कठीण जाईल असा इशाराही अजित पवार यांनी जाहीर सभेत दिला.
शहापूर तालुक्यात मुंबई नागपूर समृद्धी महामार्गानजीक आजीमाजी सनदी अधिकाऱ्यांनी केलेल्या कथित जमीन खरेदीची SIT मार्फत चौकशी करा अशी मागणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं विधान परिषदेत केली आहे. दरम्यान या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी स्वतः चौकशीचे आदेश दिले. भारताचे लष्कर प्रमुख म्हणून लेफ्टनंट जनरल बिपिन रावत यांची नियुक्ती करण्यात आली आहे, तर एअर मार्शल VS धनोआंची वायुदल प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सध्याचे लष्कर प्रमुख जनरल दलविंदर सुहाग आणि air chief marshal Arup Raha दोघेही 31 डिसेंबरला निवृत्त होणार आहेत. जम्मूतील पंपोरमध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात भारतीय लष्कराचे 3 जवान शहीद झाले. जम्मू काश्मीरच्या हायवेवरच्या भारतीय लष्कराच्या ताफ्यावर दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार सुरू केला. दहशतवाद्यांच्या हल्ल्याला भारतीय जवानांनी देखील चोख प्रत्युत्तर दिलं. नोटाबंदी हा सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे असं म्हणणाऱ्या राहुल गांधींनी मोदींविरोधातले पुरावे जगजाहीर करावेत असं आवाहन अरविंद केजरीवाल यांनी केलंय. तसंच मोदी आणि राहुल गांधी यांच्या भेटीनंतर त्यांच्या डील तर झाली नाही ना अशी शंका केजरीवाल यांनी उपस्थित केली आहे. नोटाबदली प्रकरणी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या 2 कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. वरिष्ठ विशेष सहाय्यक सदानंदा नाईक आणि रोख विभागातील विशेष सहाय्यक AK Kevin अशी या अटक करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांची नावं आहेत. दोन्ही आरोपी कर्मचाऱ्यांनी 4 दिवसांच्या CBI कोठडीमध्ये त्यांना पाठवण्यात आलंय. ऑस्ट्रेलिया सरकारही भारताप्रमाणेच नोटाबंदीचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. देशातील काळ्या अर्थव्यवस्थेचा कणा मोडण्यासाठी $100ची नोट चलनातून बाद करण्याबद्दल सध्या ऑस्ट्रेलियामध्ये विचार सुरू आहे. मध्य रेल्वेच्या दिवा स्थानकात जलद लोकलचा थांबा मिळवण्याचे दिवा स्वप्न अखेर आज पूर्ण होणार आहे. आजपासून दिवा स्थानकात जलद लोकल थांबणार आहेत. या वेळापत्रकानुसार CSTहून सुटणाऱ्या जलद लोकलच्या 24 फेऱ्यांचं नियोजन केल्याचं सांगण्यात येत आहे. CST Thane Kalyan railway स्थानकातील आरक्षित तिकीट खिडक्यांवर बेकायदेशीररित्या नोटा बदलून दिल्याचा आरोप रेल्वे अधिकाऱ्यांवर झालाय. या प्रकरणी मध्य रेल्वेचे सहाय्यक व्यवसाय व्यवस्थापक KL Bhoyar यांच्यावर गुन्हा दाखल केला गेला. मुंबईत सोन्या चांदीचा व्यापार करणाऱ्या 4 बड्या कंपन्यांवर छापे टाकण्यात आले. ईडीनं झवेरी बाजार परिसरात ही कारवाई केली आहे. बुलियन ट्रेडर्सशी निगडीत असलेल्या या चारही कंपन्या आहेत. या चारही कंपन्यांमध्ये नोटाबंदीनंतर 69 कोटी रुपये जमा झाले होते. त्याच्या संशयावरून ईडीनं ही कारवाई केली. मीरा भाईंदर महानगरपालिकेचा शिपाई कुंदन पाटलाकडे तब्बल 48 लाखांची बेहिशेबी मालमत्ता सापडली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं कुंदन पाटलाच्या घरावर छापा मारल्यानंतर हे घबाड उघड झालंय. या प्रकरणी कुंदन पाटील आणि त्याची पत्नी वैशाली विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नागपुरात काल एका दिवसात 4 हत्या झाल्यानं खळबळ उडाली आहे. चारही हत्या वेगवेगळ्या ठिकाणी घडल्या असून नरसाळा परिसरात पंकज तिवारी, गुन्हेगार निलेश करवत्ती, हरीश बावने तर कौटुंबिक वादातून लवप्रीत सिंग मोहोर या महिलेची हत्या झाली.